शक्यतो पालक ही सर्वांनाच आवडते असं नसतं, पण पालकमध्ये जे आयर्न असतं, कॅल्शियम असतं ना, ते दुसऱ्या कोणत्याही भाज्यांमध्ये इतकं भेटणार नाही तेवढं ते पालकमध्ये भेटतं. पण काय होतं, मुलं पालक खायला ना कान कुचल्यासारखं करतात, म्हणजे त्यांना पालक नको वाटतं. अशा वेळेस ना आपण काहीतरी अशी लपवाछपवी करून मुलांना पालक खाऊ घालू शकतो. त्यामुळे ना आज ना मी पालकची अशी रेसिपी बनवणार आहे जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल. इथे एक गड्डी पालकची धुवून निवडून घेतलेली आहे. फक्त पालकची जी पानं असतात पुढची ती पानं घ्यायची. 9-10 लसूण पाकळ्या सोलून घेतलेल्या आहे, 9-10 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. 2 पळ्या तेल घालायचं आणि हिरव्या मिरच्या आणि लसूण पाकळ्या तेलामध्ये जरासा परतून घ्यायच्या आणि नंतर ना पालक आपल्याला निथळून घालायची आणि पालक आपल्याला 5-6 मिनटं तरी आपल्याला इथे वाफवून घ्यायची. वाफवून घेत असताना 1 चमचाभर मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आणि वाफवून घेतली की आपल्याला साईडला उतरून घ्यायची कढई. आता इथे पालक गरम आहे, गरम असताना आपल्याला मिक्सरला पिसायची नाही आहे, नाहीतर पालक काळी पडते. तर इथे पालक पूर्ण गार होऊन द्यायची आणि मग निथळून या पद्धतीने आपल्याला मिक्सरला बारीक अशी याची पेस्ट करून घ्यायची. आता इथे आपल्याला पाणी वगैरे काहीही घालायचं नाही, तर बिना पाण्याचीच ती चांगली त्याची पेस्ट तयार होते. तर इथे बघू शकताय चांगली हिरवीगार अशी आपली इथे पाणी पेस्ट त्याची तयार झालेली आहे. आता त्याच पाण्यात आपल्याला ही पालकची पेस्ट घालून घ्यायची. 1 चमचा ओवा घेतलेला आहे, हातावरती चोळून ओवा घालायचा आहे, जिरी पूड घालायची आहे, धने पावडर घालायची आहे, हळद, हिंग, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, थोडासा आमचूर मसाला यामध्ये घालायचा आहे. आणि मग मीठ आपण तर पहिलं पालक शिजतानाच घातलेलं आहे, म्हणजे पालक आपल्याला मीठ घालायचं नाही. आता इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे पहिलं चाळून. आता यामध्ये मी दुसरं कोणतंच पीठ घातलेलं नाही आहे, फक्त गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही हवा तर ज्वारीचं घेऊ शकता, थोडं तांदळाचं घेऊ शकता, थोडं तुम्ही इथे रवा घेऊ शकता, थोडं बेसन पीठ घेऊ शकता. असं अनेक एकत्र पीठं एकत्र करून तुम्ही हे पीठ मळू शकता, पण मी इथे फक्त गव्हाचं घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गव्हाचं पीठ नेहमी मळतो, पुरीसाठी जसं मळतो अगदी तसंच आपल्याला हे पीठ इथे मळून घ्यायचं आहे. पीठ पातळ सैलसर अजिबात मळायचं नाही आहे. पालकला पाणी सुटतं, घट्टसर मळून आपल्याला फक्त ना 15 मिनटं, 10-15 मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं, त्यापेक्षा जास्त वेळ ठेवू नका, नाहीतर पालक घातलेले त्यामुळे पीठ काळं पडण्याची शक्यता जास्त असते. ही टीप मात्र लक्षात ठेवा, तुमच्या कामा येईल.
10-15 मिनटानंतर ना आपल्याला परत एकदा पीठ थोडंसं मळून घ्यायचं आणि इथे चपाती लाटून घेते. आता तुम्ही छोटे छोटे गोळ्या बनवूनसुद्धा पुऱ्या इथे लाटू शकता, पण ते खेळत बसण्यापेक्षा अशी एक मोठी चपाती लाटायची आणि त्या चपातीत आरामात एका टायमामध्ये 6-7 पुऱ्या कट होतात. आता ही चपाती कशी लाटायची आहे तर नेहमीची चपाती लाटतो ना त्यापेक्षा आपल्याला ती जाड लाटून घ्यायची. आता इथे मी वाटी घेतलेली, एखादी वाटी मोठी बारीक तुमच्याकडे ज्या साईजची असेल ती वाटी घ्यायची आणि त्या वाटीने आपल्याला पुऱ्या कट करायच्या. आता वाटीने पुऱ्या कट करण्याचा फायदा काय होतो, सगळ्या पुऱ्या ज्या असतात ना त्या एकसारख्या कट होतात, कोणतीच बारीक मोठी जाड पातळ असं होत नाही. पुऱ्या लाटून घेतल्या की लगेच आपल्याला तळायला घ्यायचं. तर इकडे मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आणि मग पुरी तेलामध्ये सोडायची. जर तेल तुमचं गरम नसेल तर पुरी तुमची फुगणार नाही, चपटी होईल आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुरी तेलकट होते. त्यामुळे पुरीसाठी तेल चांगलं तापवून घ्यायचं आणि मग आपल्याला पुरी तळून घ्यायची. आता तेलामध्ये तुमच्या जशा जेवढ्या बसतील, 2 बसतील, 3 बसतील, 4 बसतील, अशा एवढ्या पुऱ्या तुम्ही घालू शकता किंवा तेवढं तेल तुम्ही ठेवलं नसेल तापायला तर एक एक पुरी अशी घालून तुम्ही तळू शकता. पुरी तुम्ही इथे बघू शकता छान टम फुगते आणि चांगला असा सोनेरी कलर येऊन खरपूस अशी आपल्याला हिला तळून घ्यायची. मुलांच्या डब्या सुट्टी तर लागलेलीच आहे, त्यामुळे आता डब्याचा प्रश्न येतच नाही आहे. पण असं नाश्त्यासाठी, संध्याकाळसाठी, मधल्या वेळेसाठी तुम्ही ही पालक पुरी या पद्धतीने बनवू शकता. अगदी सॉसबरोबर तुम्ही किंवा लोणच्याबरोबर ती खाऊ शकता किंवा चहाबरोबर खाऊ शकता किंवा तशी पण तुम्ही खाऊ शकता, कारण आपण यामध्ये मसाला घातलेला आहे. आता बघू शकता चांगली खुसखुशीत झालेली आहे, तेलकट वगैरे अजिबात झालेली नाही आणि टम फुगलेली. 2 दिवस ही पुरी आरामात तुमची टिकू शकते.